नमस्कार, Marathi special kitchenमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत टम्म फुगलेली अशी बाजरीची भाकरी, चवीला अतिशय सुंदर लागते. तर हा जो भाकरीचा व्हिडिओ आहे, ह्या भाकरी मी संक्रांतीला केलेल्या होत्या, पण व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे तर समजून घेऊ शकता. पण या बाजरीच्या भाकरी चवीला तर छान लागतातच आणि नॉनव्हेजसोबत तर अतिशय सुंदर ह्या लागतात. तर ह्या भाकरी अगदी शिळ्या जरी झाल्या तरी गोड लागतात. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी परातीमध्ये आता बाजरीचं पीठ चाळून घेणार आहे. गॅसवरती तवा देखील तापत ठेवलेला आहे. तर आता हे बाजरीचं पीठ मी चाळून घेतले. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकल्यामुळे भाकरी ही चवीला खूप छान लागते. आणि अगदी साधं नॉर्मल जे पाणी आहे त्यामध्येच मी हे भाकरीचं पीठ मळून घेणार आहे. हे पीठ हे बारीक दळून आणलेलं आहे. या पिठाला चिकटपणा भरपूर आहे, त्यामुळे गरम पाणी टाकण्याची गरज नाही. जर बाजरी ही जाडसर दळलेली असेल तर आपल्याला गरम पाण्याचा वापर करायला लागेल, कारण की भाकरी ही थापता येत नाही चिकटपणा नसला तर. त्यामुळे यामध्ये गरम पाणी टाकण्याची त्यावेळेला आवश्यकता लागते. पण हे बाजरीचं पीठ अगदी बारीक दळून आणलेलं आहे, त्यामुळे इथे मी नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी वापरलं नाही. तर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता ह्या बाजरीच्या भाकरीची कडक भाकरीसुद्धा, म्हणजे अगदी सोलापुरी कडक भाकरी आपल्याला विकत मिळते तशीसुद्धा आपल्याला तयार करता येते. पण मी अगदी रोज जेवणाबरोबर खातो तशी साधी भाकरी करणार आहे. कडक भाकरीचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की सोलापुरी अगदी सात ते आठ दिवस टिकणाऱ्या भाकऱ्या कशा करायच्या याचासुद्धा मी व्हिडिओ करेन. पण मी आज ही साधी भाकरी करणार आहे. तर पीठ हे थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे, जास्त सैलसर पीठ मळायचं नाही. तर चिकट पीठ असल्यामुळे पीठ हे चांगलं मळलं जातंय. तर गिरणीतून पीठ दळून आणताना एकदम बारीक दळून आणायचं आहे, म्हणजे आपल्याला गरम पाण्याची गरज लागणार नाही. तर पीठ हे मळून झालेलं आहे. चांगलं असं पाणी घालून हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं मौसूद असं मळलं जाईल तेवढीच भाकरी ही आपली चांगली थापता येईल आपल्याला. तर या पिठातील गोळा अगदी थोडासा छोटासा काढून घ्यायचा आहे, जास्त मोठं पिठाचा गोळा घ्यायचा नाही, नाहीतर भाकरी ही जाड होईल. त्यामुळे अगदी थोडाच गोळा पिठाचा घ्यायचा आहे आणि हाताने असा चपटा करून त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही हाताने आकार घेऊन देऊ शकता. आणि मग थोडंसं चाळणीमधून पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे परातीमध्ये आणि नंतर भाकरीच्या कडा थापत थापत आपल्याला गोलसर अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. अर्धी भाकरी थापून झाली की कडेचं जे पीठ आहे ते पुन्हा मध्यभागी आणायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ हे शरीरासाठी अगदी पौष्टिक असतात, त्यामुळे मी इथे थोडेसे तीळ घालून घेते. तीळ हे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीही चालेल, पण मी ही भाकरी जी आहे ती संक्रांतीच्या वेळेला बनवलेली आहे, त्यामुळे यामध्ये तीळ घातलेले आहेत. तुम्ही रोज ज्या वेळेला भाकरी थापून घेता त्यावेळेला तिळाची काहीही गरज नाही, पण जर तुम्हाला तीळ आवडत असतील तर घातले तरीही चालतील. आता दोन्ही हाताने मी याच्या कडा थापत थापत ही भाकरी गोलसर थापून घेते. तर बऱ्यापैकी आपल्याला पातळ भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी मस्त अशी थापून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात भाकरी चिरटली गेलेली नाही. पीठ अगदी चांगलं मळलं गेल्यावर अशी ही छान कडा न चिरता भाकरी थापता येते. तर आता गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला होता, त्यावरती ही भाकरी टाकून घ्यायची आहे. इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. लोखंडी तव्यामध्ये भाकरी ह्या छान होतात आणि लोखंडी तव्यामध्ये भाकरी केल्यामुळे आपल्या शरीरासाठी देखील चांगले असते. तर याला अगदी दोन ते तीन सेकंदानंतर पाणी लावून घ्यायचे. सगळ्या भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे कडेपर्यंत. तर तुम्हाला जर इथे हात भाजत असेल भाकरीला पाणी लावताना तर तुम्ही एखादं कॉटनचं कापड ओलं करून त्या कापडाने सुद्धा यावरती पाणी लावून घेऊ शकता. आता पाणी लावल्या लावल्या लगेचच भाकरी आपल्याला पलटायची नाही. दोन ते तीन सेकंदानंतरच आपल्याला या भाकरीच्या कडा मोकळ्या करून घेऊन ही भाकरी उलटायची आहे, पलटी करून घ्यायची आहे. आता थोड्या वेळाने पुन्हा आपण खालच्या बाजूने भाकरी भाजली का ते पाहूया. भाकरी ही खालच्या बाजूने चांगली भाजली गेलेली आहे, पण त्याच्या कडा ह्या कच्च्या आहेत. ज्या कडा कच्च्या आहेत त्या आपल्याला चांगल्या ह्या भाजून घ्यायचे, ज्यामुळे भाकरी ही चांगली फुगली जाते. तर भाकरीच्या सगळ्या कडा भाजून घेतलेल्या आहेत आणि आता भाकरी पलटी करून तव्यावरतीच भाजून घेणार आहे. तुम्ही गॅसवरती देखील भाजू शकता, पण गॅसवरती कोणतीही गोष्ट भाजलेली चांगली नसते शरीरासाठी, त्यामुळे मी इथे तव्यामध्येच भाकरी ही पलटी करून चांगली भाजून घेणार आहे. तर तव्यामध्ये देखील भाकरी ही चांगली अशी टम्म फुगली जाते. तर तुम्ही पाहू शकता भाकरी ही चांगली फुगली गेलेली आहे. तर आता ही भाकरी आपल्याला सगळ्या कडेने भाजून घ्यायची आहे. बाजरीची भाकरी ही थोडीशी काळपट दिसते, पण चवीला खूप छान लागते. तर याच्या कडा भाजून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि भाकरी चांगली भाजली गेलेली आहे, काढून घेते. आणि आता दुसरी देखील भाकरी मी अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर मस्त अशा बाजरीच्या भाकरी तयार होत आहेत. मी सगळ्या भाकरी थापून घेते आणि भाजून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की आपल्या बाजरीच्या भाकरी ह्या चांगल्या अशा टम्म फुगलेल्या तयार झालेल्या आहेत. तर सगळ्या भाकरी थापलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की बाजरीच्या भाकरी ह्या तयार झालेल्या आहेत. अगदी मस्त छान खरपूस अशी ह्या भाकरी भाजून घेतलेल्या आहेत.
पातळ भाजीबरोबर, सुक्या भाजीबरोबर, कशाबरोबरही भाकरी खूप छान लागतात. त्याचबरोबर नॉनव्हेज जर असेल तर ह्या भाकरीची चव अधिकच वाढली जाते. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने ह्या बाजरीच्या भाकरी करता का, हे कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि भरपूर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.